उठ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात व्हिडिओ मधील सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. टोटल गाई वीस पंचवीस प्लस आहे दूध क्षमता. बघू शकतात शेतकरी मित्रांनो, दहा गाई उपलब्ध आहे गोट्यावर. हाण रे तिला. राहू दे. तिकडच्या गोट्यात आहे का पाय बरं. बघू शकता शेतकरी मित्रांनो, सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जशी पाहिजे तशी गाई भेटेल. सडमुक्का, अंगपडी, टोटल गोष्टीला बांधून राहील. तिला इकडं आण. बघू शकतात, एकदम खात्रीशीर गाय खरेदी करून मिळेल. मंगळवार बुधवार मार्केट असतं, इतर दिवशी गोट्यावर गाई आपल्याला बघायला भेटतील. शेतकरी मित्रांनो, बघू शकतात एक नंबरची गाईची दूध देण्याची कॅपॅसिटी एका टायमिंगला बारा ते तेरा प्लस, म्हणजे दोन्ही टायमिंगला पंचवीस प्लस, पंधरा दिवस टायमिंग. बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील तीन नंबर चार नंबर गाईची बी कॅपॅसिटी वीस ते पंचवीस प्लस आहे. बघू शकतात, ऑर्डर क्वालिटी बी बघू शकतात तुम्ही. साधारणतः किंमत आपल्याकडे ऐंशी हजारपासून तर एक लाख दहा हजारपर्यंत गाय खरेदी करून मिळेल शेतकरी मित्रांनो. तसं म्हणजे आपल्याकडे साठ हजारपासून तर म्हणजे एक लाख पंचवीस हजारपर्यंत गाई खरेदी करून मिळेल. पण व्हिडिओमधील गाई या साधारणतः ऐंशी हजारपासून तर एक लाख दहा हजारपर्यंत आपल्याला खरेदी करून मिळेल. दाताला दोन दात, चार दात, सहा दात आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकतात एकदम टॉप क्वालिटीच्या गाई.
बघू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता शेतकरी मित्रांनो.
कट करतो.